बोल बोल.
बोल. अरे, याने माझी बूट काढले.
मग का लाव.
थांब.
नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आम्ही चाललेलो आहे करंजाडे होळी महोत्सव, तिकडे मेला लागलेला आहे, तिकडे चाललेलो आहे. आणि पहिल्यांदा डीमार्टला जायचं आहे, म्हणजे रेडी टू डीमार्ट आहे. तिथे मुलांना होळीसाठी पिचकारी आणि कलर घ्यायचे आहेत, ते घ्यायचं आहे आणि नंतर मग महोत्सवला जायचं आहे. चला आता आपण तिकडे जाऊया. स्टेशनरीमध्ये पण असं पिचकाऱ्या वगैरे आहेत आहे, पण इकडच्या घेणार नाही मी. आता रेडी टू डीमार्टमधून आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही मेल्याला जातोय आणि हा माझा मोठा मुलगा गौरी. इथे शनिवार बाजार पण लागलेला आहे आमच्या इथे आणि मेला पण आहे. तर भरपूर अशी गर्दी आहे, तुम्ही बघालच, तुम्हाला दाखवते मी. आणि भरपूर अशी गर्दी, भरपूर मेल्यामध्ये पण भरपूर अशी गर्दी, कारण आज शनिवारचा बाजार पण आहे आणि सुट्टी पण लागली आहे. शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस सलग म्हणून तर. आणि हा मेला आहे तो 31 तारखेपर्यंत आहे. इकडे हा शनिवारचा बाजार लागलेला आहे पूर्ण, म्हणजे टाटा पॉवरच्या इथे सेक्टर 3ला हा एवढा आतमध्ये इकडे लागलाय. परत इथून ही बिल्डिंग दिसते तिथपर्यंत एवढा मार्केट लागलेला आहे शनिवारचा बाजार. कपडे असतात, खाऊ पिऊचं सामान असते, भाजीचं मार्केट असतंय. परत आपला ह्याच्यामध्ये आता होळीसाठी पण आहेत कलर. हे बघा, हे इथं स्वस्त आणि मस्त भेटतंय.
इथे हे आहे टाटा पावर सेक्टर 3चं. आणि इथून हे बघा, इथून पूर्ण मार्केट चालू, इकडे मेला लागलेला आहे. आणि हे बघा, इथे ह्या बाजूला पण आतमध्ये हा इकडे रिक्षा स्टँड आहे. आणि इथून आतमध्ये भाजी पण आहे, भाजीचं मार्केट पण इकडे बसतंय. आणि इकडे पूर्ण कुल्फीवाला. आणि इकडे बघा मम्स फूड आता एक नवीन हे लागलेलं आहे, मस्त आहे इथे पण. आणि इथे गोटी सोडा, इकडे ज्वेलरी वगैरे सर्व आहे इथे, हे बघा. आणि इकडे छोट्या मुलांचे कपडे वगैरे आहेत सर्व. आणि इकडे लोणचे वगैरे सर्व. हे बघा, इथे चटई वगैरे आहेत. हे बघा, इकडे भांडी वगैरे पण आहेत. आणि इकडे ह्या माले आहेत. हे कितीला आहे माळ?
100ला 2.
ह्या माळी 100ला 2 आहेत. हे बघा, मोठे आहेत. आणि इथे हे पण आहे, हे बघ इथे हे आहे.
अरे आप आएंगे तुम्हारे लेने को, चलो.
इकडे हे
हा मला विशेष माहिती नाही हो.
आणि हा इकडे इथे छोट्या गाड्या वगैरे आहेत. इथे मॅट 250. चालू केली.
आंबट गोड खट्टा मीठा चिंचा बोरा बोला.
ते छोटे वाले घे ना.
पेटा कसा आहे? पाव किलो द्या. पेटा घेते मी इथं, कारण बाईला आवडतो, माझ्या बारक्या बहिणीला. इथे छोट्या मुलांच्या खेळण्यांचं आहे सर्व. हे बघा.
आणि इथं उन्हाळा आलेला आहे म्हणून तर कॅप वगैरे सर्व.
हो, थांब घेऊ.
आणि इथं टी शर्ट बघा. आणि इथं वडेपीठ सगळं मिळतंय.
बोला मैम, बड़ी सौ पान मसाला माउथ मुखवास. तो इसी तरीके से आपको हर एक साचे बनाने के पूरा 15 साचा एक मसाला.
आणि इथे आईस्क्रीम.
अच्छा
आणि इथे मच्छी वगैरे.
घर पे बनाते मैडम साचा बनेंगे. और ये देखेंगे आप
इथे आईस्क्रीम, इकडे मसाला पापड, चीज पापड. हे एक द्या, हे पोटॅटो द्या ना ते पोटॅटो.
हे प्राईज वाला इथे. हे बघा, इकडे प्राईज वाला आणि इकडे टेडी बेअर वगैरे सर्व आहे. इकडे जम्पिंग जॅक आहे ह्या बाजूला आणि इकडे लॉटरीचं तिकीट आहे. हे बघा, इथे या बाजूला.
इकडे. मम्मा ए.
इकडे सर्व प्रकारचे लोणचे आहेत.
चला बोला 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 बोला, चार या चार ऐसा नहीं विकल है.
वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत.
टिक्की में चाहिए, नॉर्मल चाहिए, किसमें चाहिए?
Normal normal.
Normal है.
हे मिरचीचं लोणचं आहे. कसं आहे?
100 का पाव किलो था. बिहार होम पे अरे चार.
आणि इकडे करवंदाचं लोणचं आहे.
आता नको ना. काय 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 काय?
इथे मोत्यांचे दागिने, ठुशी वगैरे सर्व.
एक रिंग घेऊन.
हे कितीला आहे?
हे खालचे 150ला, वरचे 100.
एक रिंग घेऊन येऊ का?
रिंग काय करायची तुला?
ती मला एक घ्यायची.